मी सगळ्यांचा उल्लेख करणार नाही, परंतु एक माहिती करता राज्यपाल महोदयांना, मुख्यमंत्र्यांना, आपल्या सगळ्यांना माहिती करता एका गोष्टीचा उल्लेख मी जरूर करीन की माझ्याच मतदारसंघामधली एक मुलगी, तिला आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं जसा इतरांना पुरस्कार मिळाला तशा पद्धतीनं तिलाही पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि ती बेसबॉलमध्ये रेश्मा शिवाजी पुणेकर, करडोली माझं जिरायत भागातलं गाव आहे, तिचे आई वडील आज देखील मेंढपाळीचा व्यवसाय करतात आणि मेंढपाळाचा व्यवसाय करत असताना रेश्मा देखील कधी कधी त्या व्यवसायामध्ये त्यांना हातभार लावायची. अतिशय गरिबीमधनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करून रेश्मासारखे अनेक माझे मुलं मुली इथं समोर बसलेली आहेत, अनेक खेळाडू इथं बसलेले आहेत. मी खरोखरीच त्यांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. अशाच पद्धतीनं त्यांनी महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं, आपल्या परिसराचं नाव उज्ज्वल करावं.